नमस्कार, मी आज आलेलो आहे आपल्या राजे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माने पावन झालेला शिवनेरी आणि त्याच्याच पायथ्याशी असलेला आपला राजाराम वृद्धाश्रम. आणि या वृद्धाश्रमामध्ये आमच्या ह्या सुनीताजी आहेत. अं, सुनीताजी छानशी एक गवळण म्हणणार आहे, बघूया कोणती गवळण म्हणते ते. चला.
कशी अवचित गाठ आज पडली, कशी अवचित गाठ आज पडली, जाता पाण्याला आडवा येतो रस्त्याला, जाता पाण्याला आडवा येतो रस्त्याला. आम्ही गरीब गवळ्याच्या नारी, आम्ही गरीब गवळ्याच्या नारी, काना करू नको रे मस्करी, काना करू नको रे मस्करी, जाऊ दे रे आम्हाला, जाऊ दे रे आम्हाला, आडवा येतो रस्त्याला, आडवा येतो रस्त्याला. आम्ही जात होतो यमुना तीरी, आम्ही जात होतो यमुना तीरी, काना उभा होता वाटेवरी, काना उभा होता वाटेवरी, खडा मारितो माठाला, खडा मारितो माठाला, आणि आडवा येतो रस्त्याला, आडवा येतो रस्त्याला. याने केल्यात आडव्या वाटा, याने केल्यात आडव्या वाटा, राधिकेला ग मोडलाय काटा, राधिकेला ग मोडलाय काटा, धरतय हाताला आणि आडवा येतो रस्त्याला, धरतोय हाताला, आडवा येतो रस्त्याला. एका जनार्दनी यशोदा माई, एका जनार्दनी यशोदा माई, तुझ्या कानाला सांगना काय, तुझ्या कानाला सांगना काय, धरते बोटाला, धरते पदराला, आणि आडवा येतो रस्त्याला, धरते बोटाला, धरते पदराला, आडवा येतो रस्त्याला. कशी अवचित गाठ आज पडवी, कशी अवचित गाठ आज पड, जाता पाण्याला आडवा येतो रस्त्याला, जाता पाण्याला आडवा येतो रस्त्याला.
म्हातारे जाऊ दे ग मला माझ्या घरी, केली थोडीशी तुझी मस्करी, सरते बाजूला जाऊ दे मला माझ्या घराला. मित्र, खरं तर हे जीवनाच्या शेवटाकडे आलेली लोक, खरं तर जीवन किती सुंदर आहे ते इथे आल्यानंतर कळतं. खरंच आयुष्य खूप सुंदर आहे. तर मी जेव्हा कधीतरी आपल्याला कल्पनाच आहे की मी बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद बौ मुलांचा सांभाळ करतो. खरं तर बौद्धिक अक्षम मुलं सांभाळताना त्यांच्यातलं बालपण आणि हे अशा आजी आजोबांचं बालपण हे मला एकच वाटतं. आणि कधीतरी आयुष्यामध्ये जर तुम्हाला कुठेतरी काही असं वेगळेपण अनुभवायचं असेल किंवा ह्या सगळ्या टेन्शनमधनं जर तुम्हाला दूर जायचं असेल तर नक्की या इथे ह्या आजी आजोबांना तुम्ही भेट द्या आणि मग तुम्हाला कळेल की जीवन खरंच किती सुंदर आहे. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.